नांदण नांदण होत रमाच नांदण, नांदण नांदण होत रमाच नांदण. भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदण.
जसं महामानवांनी तुम्हाला कायदा दिला, तुम्हाला कवच कुंडले दिली, जर जर तुम्ही तुम्हाला कमी लेखलं तर तुम्हाला कायदा दिलेला आहे, कायद्याने तुम्ही त्याच्यावर वचक ठेवू शकता. त्या कायद्याचं रक्षण करण्यासाठी आम्ही सर्व सज्ज आहोत. कोणी काहीतरी भूलथापा मार पसरवेल, खोटे व्हिडिओ, जुने जुने कुठले खोटे व्हिडिओ त्याच्या एडिट करून व्हायरल करेल आणि काहीतरी अफवा पसरवेल, संविधान बदलणार आहे, अमुक होणार आहे, हे सगळं चूक आहे. संविधान महामानवाने दिलेलं आहे, ते बदलण्याचा अधिकार या जगात कोणालाच नाही. तुमच्या कायद्याला जरा नख लावायचा जर कुणी प्रयत्न केला तर Pankaja Munde तुमच्या आधी त्यासाठी लढण्यासाठी रस्त्यावर उतरेल. पण प्रधानमंत्री मोदींनी वचन दिले की आम्ही हा कायद्याला, हे जे चुकीच्या पद्धतीचा प्रचार आहे हा थांबवला पाहिजे.